चालू केली का? अशा वेळी चालू नसते करायचं. तेव्हा पण सांगितलं. जेव्हा कोण ना कोण बोलायला सुरुवात करत तेव्हा तर काही अजून 15 मिनिटं कशा चालू. असं करायचं, दिसायला नाही ना, असं करायचं. दिसत नाही ना उन्हामुळं, असं करायचं. दिसत. ब्राईटनेस एवढीच ठेव. किती टक्के चार्जिंग? काढती की कॅमेऱ्यात नको फोटो.
खाली खाली.
मागील काळामध्ये मागच्या आमदारांनी काय विकास केले सगळ्यांना माहितच आहे. तुमच्या गावाला काही काय आले का?
या इथं तुमच्या खरबवाडीमध्ये मागील काळामध्ये सगळ्यांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो जिल्हा परिषदला. त्यावेळेस आपण या गावाची कामं करण्याचा मला योग आला. मी फक्त निमित्त मात्र, ही सगळी कामं काँग्रेस पक्षाने मला त्यावेळेस उमेदवारी दिली होती म्हणून मी करू शकलो. आता माझ्याही पेक्षा चार पाऊल पुढे अभय दादा, आपल्या सगळ्यांचा एकच वादा, एकच वादा. आता आपल्याला अभय दादाला आपल्या कामासाठी निवडून द्यायचा आहे. हे आमदार होतील पण त्याचा स्वार्थ आपला आहे. आपला भाग मागील काळामध्ये या भागाची कामं झाली नाही. आता मला सांगितलं गेले की मागील जिल्हा परिषद सदस्यांनी काहीच केलं नाही, तुम्ही ज्यावेळेस तिथे कामं केलं त्याच्यानंतर काही झालं नाही. भाऊ एक या लोकांनी आम्हाला 5 लाखाचा निधी मागितला होता, मी 10 लाखाचा निधी त्या काळात दिला. सगळे रस्ते, दलित वस्तीतले रस्ते पूर्ण इथं बिरादरच्या देवीच्या घरापर्यंत त्यावेळेस माझ्या फंडात झालं. त्याच्या उत्तर समाज मंदिर चांगल्या प्रकारचं दर्जेदार समाज मंदिर बांधलं गेलं. पाण्याची व्यवस्था त्या काळामध्ये बोर मारलं आणि मला माहिती नाही कशामुळे मी जिथं जिथं माझ्या फंडातनं बोर दिले प्रत्येक बोरला पाणी लागलं, प्रत्येक बोरला. आणखी चालू आहे, बाकी चालूच राहणार आहे. ते काही म्हणजे लोकांचा आशीर्वाद होता, पुण्याही आहे. तर माझ्या आता विनंती राहणार हात जोडून सगळ्याला, आपल्याला चांगला माणूस निवडून द्यायचा आहे. उगा काहीतरी पदं घोषिणे आणि आपल्याला धोका देणं त्याच्या खरं म्हणजे दुसऱ्याबद्दल न बोलायची गरज, आपलं बोलून चालतं की आपला उमेदवार चांगलं 24 कॅरेट सोनं आहे. सगळ्यांना विनंती करतो की आपण अभयदादाला काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर रस्सा मारून भरभरून मतं देऊन आम्हाला परत तुम्ही कामं करण्यासाठी जोश द्यावा एवढी विनंती करतो. माझा आभार. मी या ठिकाणी मी या ठिकाणी स्वागत करतो आदरणीय जी जी सगळे सर, ज्यांच्या लातूर प्रतिष्ठेत आपल्या सगळ्याला माहिती आहे त्यांचं, आदरणीय प्रभाकररावजी बंडगर सरांचं मी स्वागत करतो या ठिकाणी. लोणावळ्याचे माजी नगराध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्रातील गुंडाळ धनगर समाजाचे नेते निखिलजी कवीश्वर यांचं, आदरणीय तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट अजितराव बेलकुंडी बेळगावकर, युवा नेते गजानन भैया, आपले देवणी नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष आणि सध्या विकासाचं तुफान ज्यांनी देवणीमध्ये आणले असे अमित भैया मानकरी, आपल्या तालुक्याचे निरीक्षक मराठा योद्धा आदरणीय अंबादास भाऊ जाधव, कुमार पाटील काटेजवळकर काटेजवळकर, मालबाजी घोणसे तळेगावकर, वैजनाथजी तगारे, खास जयंत पाटलांनी ज्यांना निरीक्षक म्हणून नेमले असे संजयजी गायकवाड, आपले कलीमबाई सलीमबाई औराद शहाजानीचे खास कुवेतून आलेत मला मतदान करण्यासाठी. इथला एक प्रशांत पाटील मुलगा सौदीत होता, तिकीट डिक्लेअर झाल्यावर रजा टाकून खास मतदान करण्यासाठी आला. म्हणजे आपले युवक काँग्रेसचे शर्माप्पा, राजू मुद्दा सर, आता पाहुण्या पाहुण्याचे हा आपले राष्ट्रवादीचे तालुका कार्याध्यक्ष आदरणीय अंकुशजी गायकवाड, मालोजी हनुमंते, अंकुशजी बागवाले, औदुंबर पांचाळ आणि सगळ्या होनाळीचे सर्व सहकारी, आपले विलास शुगरचे धनेगावे साहेब, दिलीप बिराजदार, कारभारी नंदू कारभारी, तर पाहुणे पाहुण्याचे लेकरं आणि समस्त गावकरी आणि ही क्रांती इकडे क्रांतीला म्हणलं तू हुशार आहेस का? तर म्हणजे मी कसं सांगू, सर सांगतो.
बरोबर बरोबर.
वर्गात कितवीला आहे, म्हणजे वर्गात कितवा नंबर आहे, कितवा नंबर आहे का तुझा?
नाही नाही, आता सांगितलंस तू पहिला ते नाही, असं हुशार आहे ते सर सांगते. आता तिनं हुशार आहे का म्हटल्यावर का म्हणली सर सांगते. ही बी आपली संस्कृती आहे. आणि पुण्यात आमदारांना खासदारांना आपल्या गावच्या आयुष्यात इतिहासात जेवढे कुणीच काम केले नाही तेवढे काम आदरणीय दिलीप पाटील केले. तरी त्यांच्या तोंडात शब्द काय, मी निमित्त मात्र आहे. मी डबल म्हणायची विनंती केली होती कारण तो माहीत नव्हतं मला. ते ऐकल्या ऐकल्या का ते ठरलंय त्या असं वाटलं की यार आपण हे शिकलं पाहिजे. आणि ही वृत्ती जी आदरणीय भाऊमध्ये आपल्याला दिसली तीच वृत्ती क्रांतीमध्ये सुद्धा आहे. ही आपल्या भारतीय संस्कृतीची वृत्ती आहे. स्वतःला निमित्त मात्र म्हणतात ना, जे काही घडवतं ते ईश्वर घडवतो, राजकारणात असल्यावर पक्ष घडवतो, नेते घडवतात, या जनता घडवते. या पद्धतीने चालणं, गर्व न करणं ही आपल्या भारताची संस्कृती आहे. हे असं असताना एका बाजूला हे पाहतोय आणि दुसऱ्या बाजूला तुमचं आमचं सगळ्याचं दुर्दैव गेल्या 20 वर्षापासून मायमाल्यानो एवढा टच्चर खोटारडा आमदार मिळालाय की ह्या रोडच्या कामाबद्दल आश्वासन किती दिले आपल्याला गावात?
काल परवा दिवशी
15 वर्ष झालं आश्वासन दिलंय. नाही, आम्ही बी आनंदानं आलो. ऐका,
आणि त्याच रस्त्यानं आलाय आता इकडून उकरून आल्यात. नाही नाही, त्याने येताना इकडून डोजरनं साफ करून मग आल्यात गावात येताना.
त्यांनी कुठून काही ना, पण मी ह्या रस्त्याला आनंदानं आलो.
हा.
का आलो? गावात गेल्या गेल्या म्हणावं म्हणलं गावकऱ्याला की जर लग्नाला येवला तुम्ही आमची वहिनी, आई, काकू, माय माऊलीला कुठे घेऊन चाललो तर तुम्हाला बॅग मध्ये एक एक्स्ट्रा साडी घ्यावं लागते आणि एक्स्ट्रा ड्रेस घ्या. त्या रोडवरून गाडीवर गेलो ना, जागीतनं दुसरंच पावडर लागते. सहज डायरेक्ट आज आपण दुसऱ्याच्या पाहुण्या लग्नात असं कुऱ्हाड्यानं माकून जाऊ शकत नाही. एवढी लाजिरवाणी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये आहे. आणि ह्या खोटारड्या आमदाराचं काही झालं नाही, होणार नाही. काय म्हणतो मी? तर आता संपलं की आमदारकी संपली, आता ती माझी आमदार आचारसंहिता लागली त्यावेळेस पुन्हा हे जन्मात होणार नाही. यांचे जे लिमिट होते, कारण आता ह्या वेळेस तुम्ही मला देणार सगळ्यांना तिन्ही तालुक्यात ठरवले देणार, आणि एकदा दिल्यावर मी पडतच नाही. आणि एक वर कसं आहे, एकदा देणं, आता नीट वाक्य आहे का माझा, काही गलत अर्थ होऊ नको. एकदा देणं तुमच्या हातात आहे, एकदा देणं तुमच्या हातात आहे, पुन्हा न पडणं माझ्या हातात आहे. मी जसं वागेल तसं तुम्ही करणार, बरोबर का? मग मला माझ्या वागणुकीची खात्री आहे. माझ्या गावातल्या लोकांना बेत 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 2007ला एकदा ग्रामपंचायत 20 वर्ष झालं पडत नाही गेलं. 250 300 350 नाही तर बोलतो वाद, आणि 2 3 2 2 3 3 पक्ष एकत्रित येऊन आणि ही दरवेळेस पैसे देते आमदार. मग पुण्या तर गावला रोडला स्मशानभूमीला पैसे देऊ का? आमच्या गावात विरोधकाला पॅनलला पैसे देऊ का? माझं पॅनल पडावं. मी लोकांना सरळ सांगतो, पैसे तिकडून आल्यात, कुणामुळे आल्यात? माझ्यामुळे आल्यात. मी नसल्यावर आले असते का? सगळ्या गावाला आमदार पैसे देते का ग्रामपंचायतला? नाही. आपल्या गावाला देऊ लागले का? बरं देऊ लागले? माझ्यामुळे देऊ लागले. ह्याचा अर्थ पैसे कुणाचे आहेत? माझे. घ्या पैसे त्यांचे, घ्या, पॅनल माझं निवडून द्या. देतात. 4 टर्म झालं दिलंय. त्या धाराशिवच्या लोकांनी राणादादाला 200 कोटी वाटले, तेवढी तरी यांची दानत बी नाही कंजूस आहे दुनियाची. काय त्यांचे पैसे घेतले ओमराजेला निवडून दिले 3.5 लाख मताच्या लीडनं. तुम्ही 35,000ची कहून मला द्यावं लागतं बरं. 40 द्या, 35च्या पुढे किती द्या, आधी काय यायचं नाही. आणि एवढं 15 वर्ष झालं करायने, आणि आता येताना बघितलं जेसीबी आणून ठेवली, म्हणजे 2 दिवसाचं भाडं गेलं तर गेलं. रोड जेसीबी न करतात, खाल्लं तर केलेलं आहे, तिथं काम चालू पाहिजे.
3 दिवस झाला ते.
उगाच जेसीबी फिरले नाही, डोळ्यात माती घालणार, माती तर अशी बी चालली आहे, त्याला जेसीबी लावून घालायची गरज नव्हती. तर माझी विनंती आहे, जास्त बोलणार नाही. आता 2 वाजल्यात, माझ्या डोक्यात कोरडं पडलं की 10 गावं करायचे, 4 4:30 पर्यंतच वेळ आहे. कस कस करावं की तिथं मी सांगला तालुका अध्यक्ष साहेबाला की जिथं कार्यक्रम आहे तिथंच पोचू द्या, फिरवायचं करू नका. नाही नाही नाही, अजून एक झालं ना, पाठवून आलो ना आपण. हा हा, म्हणून करावं लागलं आणि त्याच्यात काय झालंय, ते आनंद खुशी तुम्ही तर आलतो मला सांगा, तुम्ही सगळे तेवढं फिरणं माझ्यासाठी भाग्याचंच आहे. तो समय सुद्धा घेऊन आलतो, मी ती समय विसरणार नाही, तुमचं प्रेम विसरणार नाही. समयमुळं प्रेमामुळं ऐका, माझ्या पायात रॉड आहे. कालच्या निलंग्याच्या रॅलीत चाललो, रात्री पेनकिलर इंजेक्शन घेऊन झोपावं लागलं. ते बी 3 वाजता लाला देशमुखला उठलं. मग आता पण त्या प्रेमामुळे मला चाललेलं काही त्या पायाचं काही वाटणार आणि काही झालं तर डॉक्टर आहे तर इंजेक्शन आहे ते संपणार 2 दिवसात. पण किती बी जन्म घेतलं, किती बी जन्म घेतलं तर एवढं प्रेम मिळत नाही. त्या प्रेमाच्या, तुम्ही दिलेल्या प्रेमाच्या, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाच्या मी कायम ऋणात राहील. माझ्या डोक्यावर प्रेमाचं ओझं कधीही प्रेम विसरणार नाही, कामाची जाणीव विसरणार नाही, रुकणार नाही, मागणार नाही. तुमच्या सेवेचा घेतला वसा आयुष्यात टाकणार नाही. आणि आता त्या कामगाराच्या ह्याच्याबद्दल, कामगाराचं किती आता आपलं सरकार तर येणार आहे, अमित भैया मंत्री तर होतील, ती बी टॉपचे. आणि नाही जर उजळलं त्याच्यात मार्टीनं बघितलं तर मग उपमुख्यमंत्री आणि तुम्हाला माहित आहे, भैयाला जी पद मिळेल ती मला मिळालेलीच आहे. तिथं कारभार कोण करणार आहे? त्याच्यामुळे तिथून म्हणेल तेवढा निधी आपण आणू शकतो. मग माझ्या अंगात कला बी आहे, काम बी आहे, डिलिंग बी आहे. मी काम आणायला काही कमी पडणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्याची कसलीही काळजी करणे नाही. फक्त एक लक्षात ठेवा की मी 100% 100% कायमस्वरूपी तुमच्या सेवेत राहणार आहे. दिलीप पाटील नागरकर साहेबांनी जी स्वतःच्या वागणुकीतून, स्वतःच्या कर्मातून जी पुण्याई कमवलेली आहे, त्या पुण्याईला ती लय जपतात. माझ्यावर जर त्यांचा भरोसा नसता, माझ्या कामावर भरोसा नसता, तर त्यांनी कधीच माझे जामीनदार झाले नसते. त्यांना माहिती आहे अभय बी चांगला आहे. मी त्यांच्या मनाला विश्वास टाकल्यामुळे मला खरंच बरं तिकिटा इतकं महत्वाचं आहे म्हणून तुम्ही जामीन घेणार तर पैशाने घेत्या माझ्यासारखी 25 विकत घेतली, काही तिथे नाही. आणि काही असो, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात या तालुक्याचा विकास करायचा मी ते करणार. तुमचे असेच आशीर्वाद राहू द्या. आणि अर्जंट निघतो, गडबड जाताना गडबड केल्याबद्दल. हा, सोयाबीन लय विषय, पण आता ते पुन्हा बोलू. हा.